नमस्कार मंडळी, RK's recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही आणखीन RK's recipe मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपल्याला उकड काढण्यासाठी इथे पीठ घेतलेलं आहे, जे तांदळाचं आहे 1 कप. इथे चवीपुरतं मीठ आणि पोहे खायचे 2 चमचे असं तूप घेतलं आहे. ज्या वाटीने किंवा ज्या कपाने तुम्ही पिठाचं मेजरमेंट घेतलं त्याच कपाने तेवढंच तुम्हाला पाणी घालून घ्यायचं आहे. आता इथे 1 कप आपलं तांदळाचं पीठ आहे, तर हे 1 कपच आपण पाणी उकडीसाठी एका पातेल्यामध्ये गरम व्हायला ठेवणार आहोत. येथे पातेलं गरम होण्यासाठी गॅसवरती ठेवलं, त्या कपाने 1 कप पाणी यामध्ये घालून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे, जे की तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असं पोहे खायचे 2 चमचे तूप आहे. तूप घातल्याने उकड एकदम मऊसूत होते. इथे आपण चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि आता ह्या पाण्याला आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे. आता ही उकडीची पोळीची रेसिपी माझ्या आजीची आहे आणि आजीला कळलं की मी चॅनल चालवते, तर आजीने मला हे केलं की बाबा आपली ही पारंपरिक असा पदार्थ आहे आणि कुठेतरी लोकं याला विसरून जात आहेत, कोणालाच ही आपली उकडीची पोळी माहीत नाही, त्यामुळे तू हे तुझ्या चॅनलवरती टाक बाळा, खूप छान रिस्पॉन्स मिळेल असं आजीचं म्हणणं आलं. आजी म्हटले खूप लोकांना आवडेल, तू टाक बाई. म्हणून मी आजीच्या आग्रहाखातर तुम्हाला ही पोळी दाखवण्याचं धाडस केलेलं आहे. पण खरंच सांगू का तुम्हाला, चवीला खूपच भारी पोळी लागते ही, एकदा नक्कीच ट्राय करून पहा. तर आता मी फक्त तांदळाच्या पिठाची उकड काढली, तुम्ही भरपूर साऱ्या पिठाच्या एकत्रित उकड काढू शकता, जेणेकरून सगळी थोडे थोडे पिठं घेऊन त्याची उकड काढू शकता, आणखीनच हेल्दी आणि पौष्टिक उकड तयार होईल. तर आता इथे आपली परफेक्ट अशी उकड मिक्स करून झालेली आहे. आता हे सर्व आपल्याला उलटण्याला लागलेलं काढून घ्यायचं, यावरती झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करून 10 मिनिटं पातेल्यामध्ये उकड झाकून राहू द्यायची. गरम वाफेने मऊसूत उकड तयार होते. आता 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण आपली उकड एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता इथे मी एक ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला ही उकड काढून घ्यायची आहे. सगळी उकड व्यवस्थित एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. पाहू शकता आपल्या पातेल्याला अजिबात उकड चिकटलेली नाही, कारण आपण सर्वात पहिले पाण्यामध्ये तूप घातलं होतं आणि तुपाने पूर्ण पातेलं आपलं चोपडं चटचटीत होतं आणि त्यामुळं आपल्या पातेल्याला अजिबात उकड चिटकत नाही.
तर आता इथे उकड खूप गरम आहे आणखीनसुद्धा, तर आपण इथे वाटी किंवा पेला तुम्ही काहीही घेऊ शकता, त्याला थोडंसं पाणी लावायचं आणि अशा पद्धतीने आपली उकड जी आहे ते मॅश करून घ्यायची, जे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व उकड जे आहे ते मॅश करून घ्यायचे आहे. जेवढी तुम्ही उकड मॅश करून घ्याल तेवढी मऊसूत अशी छान अशी लुसलुशीत उकड तयार होते. त्यामुळे उकड करत असताना किंवा मळत असताना कुठलीही कंजूशी करायची नाही. आता इथे उकड छान थंड झालेली आहे, हाताला चटका लागत नाही, थोडीशी गरम आहे जेवढी आपल्याला हवी. आता ही पूर्णतः हाताने आपल्याला छान अशी मळून घ्यायची आहे. जसं व्हिडिओमध्ये पाहत आहात याच पद्धतीने आपल्याला उकड जे आहे ते व्यवस्थित मळून घ्यायची. येथे पाहू शकता मी खूप जोर लावून उकड मळलेली आहे, अलगद हाताने उकड मळायची नाही, नाहीतर तुमची उकड मऊसूर होणार नाही. एकदम अशी दंड झाली तर ती पोळीमध्येही व्यवस्थित पांगल्या जाणार नाही. इथे मी थंड पाण्याचा हात लावून लावून मऊसूत अशी आपली उकड तयार करून घेतलेली आहे. आता आपली उकड तयार झाली. आता याला लागणारं पीठसुद्धा मी अर्ध्या तासापूर्वी भिजत घालून ठेवलं होतं, जे की तुम्ही पाहू शकता. नॉर्मल आपण चपातीला पीठ मळतो तसंच पीठ मळून मी एका ह्या तेलाच्या पिशवीमध्ये ठेवलं. तुम्ही अगदी फडक्याखाली वल्ल्या झाकून ठेवू शकता, फक्त ते वाळू नाही किंवा वरतून खरपजल्यासारखं होऊ नाही म्हणून मी त्या पिशवीमध्ये एक तेल पिशवी लागत होती म्हणून काढली, मग ती रिकामी होती तर त्यामध्ये ठेवलं. आता हे उंडा व्यवस्थित पुन्हा एकदा हातावरती मळून मऊ करून घ्यायचा. आता दोन्ही पिठं आपली तयार आहेत. आता आपल्याला सर्वात पहिले हाताला लावायला कणिक घ्यायची, कणकेचा गोळा घ्यायचा. पाहू शकता तुम्ही असा जसा आपण पुरणाच्या पोळीला गोळा घेतो त्या साईजचा आपल्याला इथे गोळा घ्यायचा आहे. हा गोळा बनवून झाला. आता इथे उकडीचा जो आहे तो उंडा घ्यायचा आहे, सॉरी. आता हा उकडीचा उंडासुद्धा आपल्याला छान असा गोल करून घ्यायचा आहे. इथे उकडीचा उंडा गोल झाला की आपल्याला इथे या कणकीला वाटी करून घ्यायची आहे. वाटी झाली की त्यामध्ये अशी छान वाटी करून घ्यायची, त्यामध्ये उकड घालून घ्यायची आणि अशा पद्धतीने प्रेस करत करत दोन्ही हाताच्या बोटांनी वरती त्याला आणायचं आणि जुळवून घ्यायचं. अशा पद्धतीने चिमटीने जुळवून घ्यायचं. पूर्णतः हातावर दाबून घ्यायची लाटी आणि पुन्हा आता अशी हातामध्ये त्याला पूर्ण आपली उकड जी आहे ते उंड्याच्या कडेपर्यंत पोहोचेल अशा पद्धतीने उंडा तयार करून घ्यायचा. तुम्हाला असं हातावर जमत नसेल तर तुम्ही पोळपाटावरती बोटाने दाबून सगळीकडे उकड पांगेल अशा पद्धतीने चहूबाजूने आपल्याला उंडा पांगून घ्यायचा. आता इथे आपण पिठामध्ये बुडून घेतली आणि पोळी लाटायला सुरुवात केली. आता इथे तांदळाचं किंवा गव्हाचं कुठलंही तुम्ही दोन्हीपैकी पीठ घेऊ शकता लावण्यासाठी. आता इथे अशा पद्धतीने पोळी जी आहे ते लाटून घ्यायची आहे. सगळीकडून सारखी पोळी लाटायची, कुठे जाड कुठे पातळ अजिबात ठेवायची नाही. तर पहा इथे मी सगळीकडून सारखी पोळी अशी लाटून घेतलेली आहे.
आता आपण तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे, त्यावरती तेल टाकून घ्यायचं, सगळीकडून तेल टाकायचं आणि आता यावरती आपल्याला ती पोळी टाकून घ्यायची आहे. इथे पहा, आपण या तव्यावरती पोळी टाकून घेतलेली आहे. आता खालून थोडे बबल यायला लागले की लगेच पोळीला पलटवून घ्यायचं. पुन्हा एकदा तेलाची धार आपल्या पोळीला आता सोडून घ्यायची आहे. पोळी दिसताना अशी जरी दिसली तरी खूप मऊ आणि खूप चवदार पौष्टिक पोळी तयार होते. तर पहा, इथे अशा पद्धतीने पोळ्या ज्या आहेत त्या आपण बनवून घेत आहोत. याच पद्धतीने मी तुम्हाला सर्व पोळ्या बनवून घेणार आहे. पाहू शकता आपला आमरस तयार आहे, त्याचसोबत उकडीची पोळीसुद्धा तयार झालेली आहे मस्त अशी. आणि तोडायला तर तुम्हाला सांगते, दोन बोटाने तुम्ही ही पोळी तोडू शकता, इतकी मऊ सॉफ्ट पोळी तयार होते. तुम्हाला जर अशा पारंपरिक रेसिपीज जर माझ्या आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जावा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर पहा, इथे आपली मऊ लुसलुशीत पोळी तयार आहे, जे की मी दोन बोटाने तुम्हाला तोडून दाखवत आहे. खूप मऊ आणि सॉफ्ट अशी पोळी आपली तयार झालेली आहे. पाहू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आणि खायला खूप चवदार लागते. आणि काही कधीतरी तुम्ही ही पोळी नॉनव्हेजसोबतसुद्धा खाल्ल्या जाते बरं का. जे नॉनव्हेज लवर असतील त्यांच्यासाठी तर खूप छान ही पोळी आहे. खूपच मस्त तंदूरच्या तोडीस तोड ही पोळी लागते त्यामुळे. आणि विशेष म्हणजे तंदूर पौष्टिक नसतं, ही पौष्टिक पोळी तुम्हाला नॉनव्हेजसोबत एकदम जबरदस्त लागते. तर इथे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा उकडीची पोळी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा.